Sach live news, हर कदम सच के साथ.
देगलूर शहर स्वच्छतेचा जागर ही एक सामाजिक बांधिलकी म्हणून देगलूर शहरामध्ये अनेक भागात जाऊन दर 8 दिवसाला एकदा स्वच्छता मोहीम राबवण्याचं काम देगलूर शहर स्वच्छतेचा जागर करत असून या कार्याला त्यांच्या 11 वर्ष पूर्ण झाले असून देगलूरच्या प्रत्येक गल्लीबोळात जाऊन त्यांनी स्वच्छता करण्याचं काम केलेलं आहे.
दोनदा.
आज आपले देगलूर स्वच्छता जागर ग्रुपचे स्वर्णकार सर आहेत. आपण त्यांना विचारणार होतो कशी सेवा केली होत, 11 वर्ष कसं पूर्ण झाले, काय काय अडीअडचणी आल्या, त्या संदर्भात थोडं बोलू.
नमस्कार, जय हिंद. एक कदम स्वच्छता की ओर आणि एक पाऊल स्वच्छतेकडे. आमचं ब्रीद वाक्य आहे, केल्याने होत आहे ते केलेची पाहिजे. म्हणजे आपलं मन स्वच्छ करा, आपलं घर स्वच्छ करा, आपला परिसर स्वच्छ करा, आपला तालुका, जिल्हा, राज्य आणि पण भारत देश स्वच्छ व्हावं. एक कदम स्वच्छता की ओर ही संकल्पना घेऊन गेल्या 11 वर्ष झाले पूर्ण. आज 2 ऑक्टोबरला 11 वर्षापासून सातत्यपूर्ण कार्य दर रविवारी, दर बुधवारी आणि दररोज 6-6 तास आम्ही 4-5 वर्ष सातत्य केलो. पोस्टात सकाळी 3 तास, संध्याकाळी 3 तास, 6-6 तास इथे केलो. आणि स्मशानभूमी असेल, पोलीस स्टेशन असेल, कोर्ट असेल, ग्रामीण रुग्णालय असेल, एखादा नवीन बसस्टँड असेल, पोस्ट ऑफिस आणि देगलूरच्या पुरं गल्ली बोळ्यातून आणि जिथं आम्ही कोण्या गावाला चेन्नई गेलो असेल, पुणे, मुंबई, एखादा पंढरपूर कुठे गेलं असेल, तिथं आम्ही स्वच्छता कार्य करण्याचा आम्ही आतापर्यंत मानस आमचा आहे आणि करत आहोत. हे का करतो म्हणजे आपण सर्व सुखी राहावं, निरोगी व्हावं, स्वच्छ राहावं, यासाठी कल्पना आमची अशी आहे. न जाने कब मौत का पैगाम आ जाए, न जाने किसी मोड़ पर आखिरी शाम आ जाए, मैं तो तलाशा करता हूँ ऐसा मौका ये जिंदगी भी किसी के काम आ जाए. म्हणजे आपली जिंदगी फक्त जनसेवेची नसून देशसेवेसाठी आहे. म्हणून गेल्या 11 वर्ष सातत्यपूर्ण आमचं कार्य आहे. तर आता आम्ही काय केलं, आमच्या काही सोबत असे आमचे एखादा कोण्या क्षेत्रातले, म्हणजे प्रत्येक क्षेत्रातले आहेत, तसं कोणी कामगार आहेत, कोणी एखादा बिझनेसमॅन आहेत, कोणी इंजिनियर आहे, कोणी डॉक्टर्स आहेत. पण सगळ्याच्या अडचणी बघून आम्ही दर रविवारी आणि दर बुधवारी सातत्यपूर्ण आमचं कार्य चालू आहे. आणि आज देगलूर पोस्ट ऑफिसमध्ये पोस्ट मास्टर साहेब आहेत, आदरणीय पोस्ट मास्टर साहेब आणि धनाजी जोशी, सगळे आमचे हे आज आमचे एक बाईक घेऊन आम्हाला संकल्पनेच्या रूपानं, सगळ्या लोकांच्या प्रसिद्धीच्या रूपानं, मालिका आणि एखाद्या चॅनलच्या रूपानं घेत असताना अवधूत भाईच्या बाईकमध्ये बोललो आहे की तुम्ही एखादा समजा स्वच्छतेमध्ये नाही नाही आलात, दुरून का होईना आम्हाला आशीर्वाद द्या. हां, आता कोणी पाहायला नाही सर आमचे काम 11 वर्ष पूर्ण झाले, आम्हाला पाहायचं, आम्हाला प्रसिद्धी लागत नाही, पण एवढंच म्हणजे पाठ चोपटासाठी वा वा किती छान, एवढंच म्हणत ना पुष्कळ, वावाची गरज नाही आम्हाला. आता उद्या 5 तारखेला आम्हाला देगलूर भूषण तर काय आम्हाला गाडगेबाबा पुरस्कार देणार आहे, काय करू घेऊन ते, आम्हाला तसं काही नाही. धन्यवाद. आमची तुम्ही प्रसिद्धीसाठी माध्यमातून, तुम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून, आमच्या पुरा काही प्रसार माध्यमातून तुम्ही करणारं. काल आमचे नमस्कार लाईव्ह आणि पुन्हा संजीव जोशीजी काल स्टार 24 तासवर आमचं पूर्ण ऑल इंडिया लेवलला टाकली त्यांनी. त्यांनी आमच्यासाठी भरपूर आतापर्यंत प्रसिद्धीच्या माध्यमातून भरपूर लोकांना त्यांनी आमचं चॅनलच्या रूपानं नमस्कार लाईव्ह असू दे, एखादा स्टार भारती असू दे, एखादा स्टार 24 असू दे, हे सर्व माध्यमातून भरपूर त्यांनी आमची हे केले, प्रसिद्धी केली त्यांनी. त्यांचा आम्ही खरंच ऋणी आहे. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. तुम्ही एखादा वाटल्यास दर रविवारी आणि दर बुधवारी आमचं काम अजून चालू आहे, मरेपर्यंत करणार आहोत. एखादा वेळ मिळाला तर आम्हाला सहभागी होऊन याचं सहकार्य करावं अशी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद.